नरवीर उमाजी नाईकांचा पुतळा उभारावा अन्यथा पालकमंत्र्यांच्या कार्यालयासमोर उभारणार पुतळा - महेशकुमार कांबळे. येत्या पंचवीस जानेवारीपर्यंत नरवीर उमाजी नाईक यांचा SANGLI महापालिका क्षेत्रामध्ये पुतळा उभारण्याचा निर्णय घ्यावा, अन्यथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या मिरजेतल्या संपर्क कार्यालयासमोर उमाजी नाईक यांच्या पुतळ्याची प्रतिष्ठापना करण्यात येईल असा इशारा एम I am पक्षाच्या वतीनं करण्यात आला. जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या नेतृत्वाखाली SANGLI महापालिका आयुक्त यांच्याकडे याबाबत निवेदन देण्यात आले. उपायुक्त राहुल रोकडे यांच्याकडे महेशकुमार कांबळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने हे निवेदन दिले आहे.
या भारत देशासाठी जे आद्य क्रांतीवीर म्हणून ओळखले जातात आणि ज्यांनी भारत देशाला स्वातंत्र्याची सप स्वप्न दाखवली आणि चौदा वर्ष इंग्रजांच्या बरोबर जे लढले ते आद्य क्रांतीवीर क्रांतिकारक नरवीर उमाजी नायकांचा पुतळा हा मिरजेतील गाडवे चौक म्हणजेच मिरची बाजार या ठिकाणी तात्काळ बसवण्यात यावा. तसेच या गाडवे चौकाचं नाव बदलून नरवीर उमाजी नाईक चौक असं नामांतर करण्यात यावं, अशा पद्धतीचं निवेदन या महा SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय सुनील पवार साहेबांना आज आम्ही दिलेलं आहे. आणि आम्ही त्यात प्रामुख्यानं मागणी केलेली आहे की मिरज मतदारसंघातला असेल किंवा महापालिका क्षेत्रातला असेल, आमचा रामोश रामोशी बेरड समाज याची मोठ्या प्रमाणात संख्या आहे, पण SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात कुठंही नरवीर उमाजी नाईकांचं नाव कुठल्याही चौकाला आज अखेर दिलं गेलेलं नाही आहे. नरवीर उमाजी नाईकांचा कुठंही पुतळा उभा केला गेलेला नाही आहे. त्यामुळं ज्या क्रांतिकारकांनी नरवीर उमाजी नाईकांनी इंग्रजांच्या विरोधात लढा उभा करून भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठीची जी प्रेरणा निर्माण केली त्यांना खरं अभिवादन कधी ठरणार आहे? तर आपण आज या SANGLI जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना आवाहन करतोय की पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत या SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त सुनील पवार साहेब आणि महापालिका प्रशासनाची तात्काळ बैठक घेऊन जर मिरजेतील गाडवे चौक या चौकाला नरवीर उमाजी नाईक असं या चौकाचं नामकरण केलं नाही आणि याच चौकामध्ये गाडवे चौकामध्ये जर नरवीर उमाजी नाईकांचा पुतळा जर बसवला नाही तर येणाऱ्या पंचवीस तारखेपर्यंत आम्ही तुमची वाट बघणार, अन्यथा सव्वीस तारखेला सव्वीस जानेवारी रोजी आम्ही या पालकमंत्री सुरेश खाडेंच्या कार्यालयासमोर नरवीर उमाजी नाईकांच्या पुतळ्याची प्रतिष्ठापना केल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा इशारा देतो. जय भीम, जय भारत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.